नेवासा शहरामधील मुख्य रस्त्यावरील मध्यापासून 15 मीटर अंतरावरील अतिक्रमण काढून घेण्याबाबत नेवासा बांधकाम विभागाच्या वतीनं व्यापाऱ्यांना नोटिसा देण्यात आल्यामुळे व्यावसायिक हवालदिल झाले आहेत. या विरोधामध्ये अतिक्रमणधारकांनी एकत्र येऊन नेवासा शहरामधील मळगंगा देवीपासनं तहसील कार्यालयावरती पायी जाऊन प्रशासनाला निवेदन दिलं. निवेदनात म्हटलंय की प्रशासनाकडनं जोपर्यंत रस्त्याच्या मध्यापासनं 15 मीटर ऐवजी 12 मीटर अतिक्रमण काढायचे लेखी आश्वासन दिलं जात नाही, तोपर्यंत 7 फेब्रुवारीपासनं नेवासा शहरामधील सर्व व्यापारी सर्व व्यवसाय बंद ठेवून नेवासा येथील खोलेश्वर गणपती मंदिर चौकात आमरण उपोषण करणार आहेत. यास नेवासा शहरामधील नागरिकांचा पाठिंबा असणार आहे. तरी यामध्ये लक्ष घालून आम्हास न्याय द्यावा, असे नेवासा तहसीलदारांना दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलंय. नेवासा शहरामधील अतिक्रमणधारकांच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार विठ्ठलराव लंघे, अहमदनगर जिल्हा अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग नेवासा यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. सदरचं निवेदन नेवासा शहरामधील व्यापाऱ्यांच्या वतीनं निवासी नायब तहसीलदार चांगदेव बोरुडे आणि पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांना देण्यात आलंय. यावेळी नेवासा शहरामधील सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते तसेच व्यापारी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
च्या आधी हे अतिक्रमणाचा विषय आपणा सर्वांवर येत असतो. मी शासनाला एक आपल्या सर्वांच्या माध्यमातून एक प्रश्न विचारतो की बुवा, आपण एवढे रस्ते मोठे असताना आपण अजून अतिक्रमण काढून रस्त्याचं काम करणार आहात का? आणि जर काम करणार असेल तर मग जे 15 मीटरचं चाललेलं आहे त्याऐवजी 12 मीटर जरी काढलं गेलं तरी रस्ताही मोठा होऊ शकतो आणि व्यापाऱ्यांचंही दुकान चालू शकतं. तसेच ही जी मोहीम आहे ही यात्रेपर्यंत, यात्रा झाल्यानंतर करावी की जेणेकरून नेवाशाच्या व्यापारपेठेला व्यावसायिकांना कुठल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही, ह्याची सुद्धा शासनाची जबाबदारी काळजी घेण्याची. आणि ह्या निमित्ताने शासनाला आणखीन एक सुचवू इच्छितो की जर आपण अतिक्रमण काढून जर काही करणारच नसेल तर मग हे अतिक्रमण कशासाठी काढता? एक प्रोसेस पूर्ण केल्यासारखं दाखवायचं आणि व्यापाऱ्यांचे.
व्यापाऱ्यांना पार देशोधडीला लावण्याचा हा जो प्रकार शासनाचा आहे त्याचा मी आपणा सर्वांच्या वतीने निषेध करतो आणि व्यापारी वर्ग जो निर्णय घेईल त्यांच्याशी पाठीशी आम्ही शंकरराव गडाख मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते खंबीरपणे ठाम उभे राहतील एवढंच या निमित्ताने सुचवतो आणि थांबतो.
आपण संविधानिक मार्गाने आपल्याला 7 तारखेचा अल्टिमेट दिलेला होता PWD विभागाने, सार्वजनिक बांधकाम विभागाने, की 7 दिवसानंतर तुमचा आम्ही कारवाई करू शकतो. तर त्याच्या आधी आपल्याला काहीतरी संविधानिक मार्गाने काहीतरी करणं गरजेचं होतं. तर भारताला स्वातंत्र्य हे उपोषण, आंदोलन, चळवळ या मार्गाने मिळालेलं आहे. तोच फंडा आपण पुढे घेऊन काल मीटिंगमध्ये असं ठरलं की उद्या म्हणजे आज 4 तारखेला आपण निवेदन द्यायचं. त्या निवेदनानंतर फक्त जे आंदोलन तुमचं म्हणजे निवेदन दिल्यानंतर दुसऱ्या दिवशीचं जे आंदोलन होतं म्हणजे आपलं उद्यापासून सर्व शहर बंद, म्हणजे दुकानं आपले आपले बंद. तर मग त्यानंतर आपण 5च्या ऐवजी 7 तारीख आपल्या उपोषणाची ठरलेली आहे. याच्यात कोणतंही राजकारण नाही आहे, प्रत्येकाच्या पोटाला चिमटा बसणार आहे म्हणून हे सगळं चालू आहे. तर याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण आणू नये. आणि मी माननीय तहसीलदार साहेब, पोलीस निरीक्षक साहेब, आता आम्ही तुम्हाला हे निवेदन देणार आहोत. आमचं म्हणणं तुम्ही वरती फॉरवर्ड करा आणि त्यांचे गांभीर्याने
हा प्रत्येक वेळेस राहिलेलो आहे, तो विषय नाही चालला. परंतु आपल्याला बाजारपेठला जागा नाही, खाजगी जागा नाही. तुम्ही सांगितलं संजय भाऊ, बरोबर आहे, मला पटलं ना, ते जागाच नाही आपल्याला. 12 मीटरवर 100% आपल्याला यश येणार आहे, हे मी एक जबाबदार माणूस म्हणून आपल्याला सांगतो. थोड्या 2 दिवसामध्ये आपल्याला काहीतरी पॉझिटिव्ह चांगला निर्णय येणार आहे, यामुळं मी इथं सांगायला आलेलो आहे. त्याच्यामुळं नितीनजी दिनकर आज मुंबईत आहे हे पण सांगतो तुम्हाला. आणि आपलं पॉझिटिव्ह पालकमंत्र्यांना सांगून मार्ग निघणार आहे. जय श्रीराम.
शंकर नाबदे, सी 24 तास, Nevasa. Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.